कसे आहात सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे बघा, नाचून व्हिडिओ बनवले तरच व्हिडिओ पुढे जातात असं काय नाही. माझ्यासारखे साधे लोक पण आहेत ते साधे व्हिडिओ बघणारे. असे एवढे साधे सिंपल व्हिडिओ टाकते तरी पण शिव्या देतात, तर काहीतरी विचित्र बोलणार. नाचून व्हिडिओ टाकल्यावर तर काय पण बोलते ना. हां, मी माझ्या मर्यादेमध्येच व्हिडिओ टाकते, मला जसे आवडते ना तसेच व्हिडिओ टाकते मी. असा कुठंच नाही माझा व्हिडिओ की कुठंतरी गलत आहे व्हिडिओ म्हणून. साधेच व्हिडिओ टाकते मी, कोणाला काही बोलत पण नाही. तुम्हाला सांगू, मला घरातले एवढे टेन्शन असते तर एक एक दिवशी ना हे टेन्शन असं वाटतं हसावं की रडावं, एवढं टेन्शन येतं एक एक दिवशी. खूप टेन्शन असतं घरातलं, आणि ते कमेंट बघून काय होतं अजून टेन्शन येतं. म्हणून मी काय करते, जास्त लक्ष नाही देत त्या कमेंटवर. कमेंट करणाऱ्यांना काय वाटतं काय माहिती, पण दुसऱ्याला त्रास किती होतो त्या कमेंटचा. अरे व्हिडिओ बनवतात ह्याचा अर्थ बिनकामाने व्हिडिओ बनवणं बनवत नाही तर कोणत्या पण लेडीज त्या काम करतात. तुम्ही पण काम करा ना यार, तुम्ही पण काम करा ना. एखादं पुढं जात असलं तर त्याला मागं का खेचता तुम्ही? जाऊ द्यायचं पुढं. हं? आणि असं हेच चालू आहे, एखादं पुढं चाललं असलं ना त्याला मागं धरून खेचायचं कशाबद्दल पण, काय कारण, बिनकामाने जाऊ द्यायचं पुढं. खरंच अशा लोकांसंग ना बोलायचं पण मला असे राग येतो खरंच. कसल्या भाषा शिवी देता तुम्ही, किती घाण बोलता. काहीतरी आपण बोलतो त्याचं भान ठेवायचं दादा कधी पण. सोशल मीडियावर असलं तर काय झालं, तुम्हाला माहिती ना तुमच्या घरातल्या लेडीज नाही का सोशल मीडियावर, मग तुम्हाला राग येण्याचा सवालच येत नाही ना. तुमच्या घरातल्या लेडीज तर नाहीत ना, तर तुम्हाला राग येण्याचा सवालच येत नाही. तुम्ही सोशल मीडियावर आहे तर म्हणून काय घाणेरड्या पद्धतीचा वापर करून अर्थ नाही त्या बोलण्यामध्ये. काय काय तरी बोलत राहायचं बिनकामाने, त्रास होतो अशा गोष्टीचा, चांगल्या लोकांना त्रास होतो. कमवतात त्या, काम करतात त्या लेडीज सोशल मीडियावरती, आपल्याला काही संबंध येत नाही त्यांना बोलण्याचा. त्यांना नावं ठेवणारे त्यांचे नातेवाईक, त्यांच्या घरातले ते ठेवते ना नावं त्यांना, ते काय सांगायचे ते सांगते ना. आपलं काय कोणाला बोलण्याचा संबंध येतो? आपलं जे काम आहे ते काम करायचं, आहे की नाही?
कितीतरी लेडीज हे काम सोशल मीडियावर काम करणं सोडून दिलं तुमच्या बावळट कमेंटमुळं. लक्षात का नाही येत तुमच्या? त्यांचं घर चालतंय. कोणाची काय अडचण असते, कोणाच्या घरात आजारी असतं, तर कोणाला काम करायला जमत नाही, वय झालेलं असतं, ते त्यांचा मार्ग शोधतात काय नाही काय व्हिडिओ बनवून, कशा तरी गेम खेळून, काय पण म्हणजे कशा पण पद्धतीत ते पैसे कमवतात. ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही सोशल मीडियावरती यायचं. हां, करू द्या त्यांना काम. काय होतं, दोघं नवरा बायको कामं करतात, नाही घर नाही चालत. आता कसं दोघांनी काम केलं तर ते घर चालतंय, एकट्याच्या ह्याच्यात नाही घर चालत. ज्यांना जास्त पगार आहे, शिकलेले आहेत, जास्त नोकरी आहे, त्यांची बात अलग आहे. पण आमच्यासारख्या गरिबांची बात अलग आहे बाबा. उपाशी तर बसता येत नाही. असं थोडी काम नसलं तर उपाशी बसता येतं, पोटाला तर टायमाच्या टायमाला लागतंच ना. काम धंदा नाही, पैसा पाणी नाही म्हणून पो जेवायचंच नाही असं तर होत नाही ना रे दादा. तुम्ही शिकले सवरलेले माणसं असे बोलणार तर आमच्यासारखे अडाणी काय बोलणार बाळा. समजत नाही मला तुमचं. खूप लेडीजने हे सोशल मीडियावरती काम करणं सोडून दिले हो तुमच्या अशा बावळट कमेंटमुळे. मला पण एक एक दिवशी वाटतं जाऊ दे देव देवा सोडून, हे खरंच लय वेगळ्या पद्धतीत बोलण्याचा वापर होतो. आपले व्हिडिओ तसे असेल तर तुम्ही बोला ना, व्हिडिओ घाण आहेत तुमचे, असे पद्धतीत बोलू शकताय तुम्ही, सांगू शकताय समजून की ताई तुमचे व्हिडिओ खराब आहे तर म्हणून. समजत नाही मला का असे बोलत आहेत लोक, का नावाची बदनामी करतात ते. असं तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही बोलतात, पण मी नाही लक्ष देत जास्त.